शीतल, तुझे भांडे धुवून झाले का?
झाले काय म्हणते?
निवद दाखवायला लागला, आज आमुष्या आहे.
आमुष्या आज?
मग
माझ्या तर लक्षात पण नाही. हा बाजरीची भाकर ते बनवलंय मी, तुम्ही ठेवून त्याला घेऊन या.
हा आणतो लगेच. काय रे, काय झालं?
तिथं तिथं काय तर पोत्यात हलतंय.
कुठं?
पोत्यात ते तिथं.
तिकडं म्हणजे इकडं कुठं? विहिरी जवळ का?
हा.
विहिरी जवळ.
हा.
शीतल, हे पोर आले, हे सांगू राहिले त्या तिथं पोत्यात काहीतरी हलो राहिले त्या विहिरीजवळ.
त्या पोत्यात.
अरे असेल कुत्र मांजर लोक आणून सोडित आहे ना इकडं पोत्यामध्ये, ते असेल. चला बरं पाहून येऊ काय नाही.
2 मिनिटं चल पाहून शिव काय.
मला चपला घालू दे.
आणि तिकडे कशाला गेले होते रे तुम्ही विहिरीजवळ? आज आमुष्या आहे ना, मग त्या विहिरीजवळ खेळायची जागा आहे का?
आमुष्याचं काय होतंय तुमचं? त्याला आमुष्या पौर्णिमा.
ती हडळ हडळ ती बाई ती दिसली का?
पोत्यातून निघाली ती तू, बापरे.
अहो खाली पोत पण आहे.